आहे, त्यामध्ये छाननी वगैरे आटोपलेली आहे. 26 तारखेला निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटप आहे. त्यानंतर 2 डिसेंबरला मतदानाचा दिवस आहे. सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत मतदानाची वेळ आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी आहे.
आताच तुम्ही सांगितलं चिन्ह वाटप झाले नाही, पण काही पक्षांना म्हणजे अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना आजपर्यंत चिन्ह वाटप झालेलेच नाही.
नाही, आता निवडणूक कार्यक्रम जो राज्य निवडणूक आयोगाने दिलेला आहे त्याच्यानुसार ज्या तारखेला चिन्ह वाटप प्रोग्राम दिलेला आहे तो 26 तारीख आहे, तर त्यांना 26 तारखेला चिन्ह वाटप होईल.
तरी पण एक दोन असे व्यक्ती आहेत जे त्याच्यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, त्यांनी स्वतःचं चिन्ह लावून ते आता प्रचार करत आहेत, त्याबद्दल काय?
त्यांच्यावर कुठली कारवाई केली?
असं आढळलं तर ते चिन्ह त्यांना न देता ते चुकीचं होईल. उलट त्या उमेदवाराचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ शकते की बुवा चिन्ह न देता कुठल्या, कारण त्याला ते कुठलं चिन्ह भेटेल हे 26 तारखेला ठरणार. त्यामुळे तसं कोणी करत असं आम्हाला तसं निदर्शन आलं तर आम्ही उमेदवारांना त्याच्यावर सतर्क करू की आपलं याच्यात नुकसान होणार आहे, कुणी आपलं चिन्ह दिल्याशिवाय नाही.
पण आपल्याकडनं काही कारवाई? मग आता याच्यावर चौकशी होईल की नाही?
आम्हाला आढळलं तर त्या नियमानुसार ते काय असेल ते कारवाई करू योग्य ती.
सर, पण जे आता अपक्ष उमेदवार आहेत तर त्यांच्याजवळ चिन्हच नाही आणि ज्यांचे पक्ष आहेत त्यांना ते प्रचार करतात, तर त्यांच्यावर अन्याय नाही का अपक्ष उमेदवारांवर? कारण त्याच्यावर चिन्ह नाही.
नाही, त्याच्याविषयी मला काय बोलता येणार नाही. जे राज्य निवडणूक आयोगाचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यानुसारच आम्ही चिन्ह वाटप 26 तारखेला आहे आणि पक्षाला कसं ऑलरेडी चिन्ह ठरलेलं आहे त्यांना ते चिन्ह मिळत असते.
आपल्याकडून म्हणजे तसं काय आहे का की या पक्षाने एवढ्या गाड्या ह्या करायच्या किंवा एवढे एवढी वाहनं हे करायचं, असे काय आहे का बंधन?
तसं काय बंधन नाही. निवडणूक खर्चाची मर्यादा दिलेली आहे, त्या मग खर्चाच्या मर्यादेत ते प्रचारासाठी वाहनं लावू शकतात.
नगरसेवकाला किती मिळालं आहे खर्चाचे?
नगरसेवकाला 3,50,000 आहे आणि नगराध्यक्षाला 11,25,000 ही खर्चाची मर्यादा.
50. आणि नगराध्यक्ष?
मतदारांना आपल्याला काय सांगायचं आहे का?
मतदारांना हेच आवाहन आहे की त्यांनी मतदारांनी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 ही मतदानाची वेळ आहे. त्या दिवशी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा. मतदानाला जाताना त्यांनी त्यांचं ओळखपत्र जे आहे, 12 ओळखपत्र दिलेले आयोगाने, जसं आधार कार्ड आहे, पारपत्र आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, इत्यादी जे आहेत 12 ओळख, त्याच्यापैकी एक ओळखपत्र घेऊन.